हे तांदळाचे पापड आहेत बघा. हा जो पापड आहे तळलेला आणि कच्चा पापडमध्ये किती फरक आहे, 2 ते 3 पट हे पापड फुललेला आहे. हा तळल्यानंतर दिसतच आहे, तुमच्या लक्षात येईल की किती छोटा आहे हा कच्चा पापड आणि जो तळलेला आहे तो किती मोठा झालेला आहे आणि मस्त असा खुसखुशीत झालेला आहे. आवाजावरूनच लक्षात येईल तुमच्या की हा किती खुसखुशीत आहे आणि मस्त असा वर्ष 2 वर्ष तुम्ही हवाबंद डब्यामध्ये याला ठेवू शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे नवीन तांदूळ वापरायचा आहे, फक्त तुम्ही तांदूळ ठोकळ बारीक कोणताही घ्या. मी यावेळेस बारीक तांदळाचे पापड तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. फक्त नवीनचे असावे, जास्त जुने नसावे. तर त्यांना 2 ते 3 दिवस मी भिजत घातलं होतं. म्हणजे भिजत यासाठी घालायचं की थोडासा चिकटपणा येतो आणि नंतर छान असा आंबटसर वाससुद्धा येतो त्याला आणि चव छान येते. तर त्याला धुवून घेतलं 2-3 पाण्याने आणि भिजत टाकलं होतं आणि 3 दिवसानंतर याला चांगलं असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बघा, एकदम प्लेन बारीक करायचं आहे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता हे असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळणी चाळल्यामुळे काय होईल, जे एखाद दोन मोठे तांदूळ वगैरे अटकलेले असतात तर ते निघून जातील. म्हणजे पापड जेव्हा आपण करतो तेव्हा याला म्हणजे व्यवस्थित पापड जमतील, म्हणून ही स्टेप खूप गरजेची आहे. तर याला असं थोडंसं पाणी टाकून नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सुद्धा इथे टाकून घ्यायचं. खूप जास्त असं पातळ बॅटर करायचं नाही, नाहीतर पापड व्यवस्थित जमणार नाही. मी ते फक्त एक वाटीचे तुम्हाला करून दाखवत आहे. तर बघा, अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे. तर हे बॅटर तुम्ही आता असंही देखील करू शकता किंवा मग याला अजून एक रात्र ठेवूसुद्धा शकता. तर मी हे बॅटर असंच एक रात्र ठेवलं होतं. तर छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यावर थोडंसं वरचं पाणी आहे ते काढायचं नाही, कारण बॅटर खूप जास्त घट्टही नाही झालं आणि पातळही नाही झालं आहे. तर इथे मी चिली फ्लेक्स टाकून घेतले, म्हणजे वाळल्या मिरचीचे फोल असतात ते बारीक करून घेतले, जिरा टाकला आणि तीळ घालायचे आहे. आणि मी थोडंसं इथे कोथिंबीर बारीक चिरून घातलेलं आहे, चवीलाही छान लागेल आणि दिसायलाही सुंदर दिसेल. तर याला चांगलं असं आणि मीठ टाकायचं, इथे चवीला मीठ टाकायचं आहे. मीठ आठवण विसरली होती माझी, तर मीठ टाकून घ्यायचं आहे चवीला. आणि वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ नेहमी कमीच टाकायचं आहे. आता याला चांगलं मी व्यवस्थित घोळून घेतलेलं आहे, म्हणजे गुठळ्या वगैरे याच्या मोडून घेतलेल्या आहे. तर आता अशा प्लेटा घ्यायच्या, आपल्याकडे छोट्या असतील तर छोट्या घ्यायच्या, आपल्याला छोटे पापड करायचे असतील तर, नाही तर मोठे पापड करायचे असतील तर मोठी प्लेट तुम्ही इथे घेऊ शकता. पण मी छोट्या छोट्या प्लेटा घेतलेल्या आहेत, म्हणजे पापड असे डब्यात भरून ठेवायला आपले चांगले होतील. तर असं मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर असं स्टँड ठेवून अशी जाळी ठेवलेली आहे आणि अशा प्लेटा ठेवून द्यायच्या आहे. पाणी खूप जास्त नाही टाकलं, अगदी थोडंसंच 2 ग्लास पाणी टाकलं आहे, कारण जास्त पाणी टाकलं तर असं वरती येईल प्लेटांच्या, म्हणून पाणी थोडंसंच घालायचं आहे. आणि पाणी चांगलं उकळल्यावरच हे इथे प्रोसेस करायची आहे, म्हणजे स्टीम घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही इडली तर अगदी 1 मिनिटानंतर ही वाफ म्हणजे वाफ काढून घ्यायची आहे, फक्त 1 मिनिट. बघा पापड आपले शिजलेले आहेत. तर हाताला चटका बसेल, पण मला सवय आहे तर मी हातानेच काढत आहे, पण तुम्ही इथे सांडशीने किंवा चिमट्याने हे काढू शकता प्लेटा. तर मी हे सगळ्या प्लेटा इथे काढून घेतलेल्या आहे आणि ह्या प्लेटा काढल्यानंतर दुसऱ्या प्लेट आपल्या तयार ठेवायच्या आहेत इथे आणि म्हणजे पटकनच असं दुसऱ्या प्लेटा इथे मांडून ठेवायच्या आहेत, म्हणजे आपला वेळ वाया जाणार नाही आणि गॅसचीसुद्धा बचत होईल. तर इथे पापड थोडासा हलका थंड होऊ द्यायचा आहे ही प्लेट आणि नंतर पापड काढायचा आहे. अशा प्रकारे बघा छान असे खूप जास्त पातळही नाही झाले आणि जास्त जाडही नाही झाले आणि वाळल्यानंतर ते अजून थोडेसे पातळ होतातच. तर अशा प्रकारे मी सुरीच्या साहाय्याने हे पापड संपूर्ण असे काढून घेणार आहे. आणि पापड काढल्यानंतर ही प्लेट जी अशी खरकटलेली असते तर ती थोडीशी धुवून घ्यायची आहे आणि कापडाने असं पुसून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये दुसरा पापड आपल्याला लावायचा आहे. तर जर तुम्हाला असं गरम गरम पापड काढायचं असेल तर प्लेट गरम गरम ही पाण्यामध्ये टाकून घ्यायची आणि प्लेट थंड झाल्यानंतर लगेचच मग आपला हा सुरीच्या साहाय्याने पापड काढून घ्यायचा, म्हणजे प्लेटही थंड होते, हाताला चटकासुद्धा बसत नाही आणि पापडसुद्धा लवकर निघतो. तर अशा प्रकारे मी संपूर्ण पापड हे तयार करून घेतले. जर तुम्हाला मोठ्या प्लेटमध्ये पापड तयार करायचे असतील तर तुम्ही करू शकता. आणि उन्हामध्ये छान असे कडकडीत वाळून घेतले 2 दिवस. हे पापड जे आहेत ते फॅनखालीसुद्धा वाळतात, पण थोडासा वेळ लागतो, नाहीतर फॅनखालीसुद्धा आरामात घरच्या घरी घरातल्या घरात वाळतात. तर 2 दिवसानंतर छान असे कडकडीत वाळलेले आहेत आणि आता हे हवाबंद डब्यात ठेवून आपण वर्ष 2 वर्ष ठेवू शकतो, तसेच राहतात. आणि बघा किती छान असे ट्रान्सपरंट पापड तयार झालेले आहेत आणि मस्त याच्यावर कोथिंबीर आणि अशी लाल मिरची वगैरे दिसत आहे आणि तेवढेच टेस्टीसुद्धा झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे, खूप जास्त असं कडकडीत पण नाही होऊ द्यायचं आहे, पण चांगलंच गरम होऊ द्यायचं आहे. बघा आपला हा पापड जो आहे किती छान असा फुलत आहे, म्हणजे कमीत कमी 3 पट हा पापड इथे फुललेला आहे आपला आणि मस्त असा झालेला आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. जर खूप जास्त पातळ झाले पापड तर तुटण्याची शक्यता असते, लवकरच पापड असे खूप पातळ होतात आणि एवढे असे मोठेसुद्धा होत नाही, म्हणून थोडेसे जाडसरच ठेवायचे असतात. तर बघा तुम्हाला मी आता दाखवत आहे की किती मोठा झालेला आहे हा पापड. हा कच्चा पापड आहे आणि हा तळलेला पापड आहे. तर याच्यामध्ये किती म्हणजे मोठा झालेला आहे, किती डिफरन्स आलेला आहे. तर बघा दिसतच आहे आपल्याला, कमीत कमी 3 पट हा पापड तयार झालेला आहे तळून. तर आता तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते की छान असा क्रंची झालेला आहे आणि मस्त असा झालेला आहे. आणि मेन म्हणजे याला 2-3 दिवस तांदूळ आंबवले होते, त्याच्यामुळे छान असा आंबटसर वाससुद्धा याला एक प्रकारे येत आहे आणि छान असा मस्त असे झालेले आहेत पापड. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्कीच असे प्रकारचे पापड तयार करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलवर या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.